नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. स्वच्छ्ता ही सेवा अभियानाचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत गृहप्रवेश चावी वाटपाचा कार्यक्रम आणि माता दुर्गेश्वरी देवीचा मंडप पूजन सोहळा उत्साहात संपन्न. ठाणे महापालिकेच्या स्वच्छ्ता ही सेवा या अभियानाचा शुभारंभ मंगळवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पारसिक रेतीबंदर विसर्जन घाट इथे करण्यात आला. यावेळेला पारसिक घाटावर उपस्थित असलेल्या नागरिकांना आरोग्यासाठी स्वच्छता महत्त्वाची असून प्रत्येकाने स्वच्छतेबाबत जागरूक राहण्याचं आवाहन करत मुख्यमंत्र्यांनी सर्वांना स्वच्छतेची प्रतिज्ञा दिली. यावेळेला खासदार नरेश म्हस्के, पालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, शंकर पाटोळे, वैद्यकीय अधिकारी राणी शिंदे, कार्यकारी अभियंता सुधीर गायकवाड यांच्यासह पालिकेचे कर्मचारी उपस्थित होते. मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक राहीन. मी स्वतः कुठेही कचरा फेकणार नाही, दुसऱ्यालाही फेकू देणार नाही. त्याचबरोबर स्वच्छ भारत मिशनमधील माझा सहभाग म्हणून माझ्या घरात, माझ्या दुकानात, कामाच्या ठिकाणी निर्माण होणाऱ्या कचऱ्याचं वर्गीकरण करून ओला कचरा हा हिरव्या कचरापेटीत आणि सुका कचरा हा निळ्या कचरापेटीत टाकीन आणि घरगुती घातक कचरा लाल कचरा कुंडीतच टाकीन. तसंच प्लास्टिक आणि थर्माकोलच्या वापराला प्रतिबंध करून माझे ठाणे शहर, पर्यायानं माझं राष्ट्र, माझा देश प्लास्टिक आणि थर्माकोलमुक्त होण्यासाठी मी सदैव कटिबद्ध राहीन, अशी शपथ देऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वच्छ्ता ही सेवा या अभियानाचा शुभारंभ केला. या अभियानाच्या काळात शहरात जनजागृतीपासून प्रत्यक्ष सफाईपर्यंत उपक्रम संपूर्ण शहरात आयोजित केले जाणार आहेत. यावेळेला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते एक पेड माँ के नाम यासाठी नागरिकांना रोपं आणि कंपोस्ट खताचं वाटप करण्यात आलं. स्वच्छ्ता ही सेवा हे अभियान 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत देशभरात मोठ्या उत्साहात साजरं होणार आहे. या अभियानांतर्गत एक पेड माँ के नाम, स्वच्छता कर्मचारी, लाडकी बहीण योजना आणि हरित ठाण्याचे प्रतिनिधित्व करणारे सेल्फी पॉईंट उभारण्यात येणार आहेत. तसंच या अभियानांतर्गत शहरात अनेक ठिकाणी क्लीन ड्राईव्ह घेण्यात येणार आहेत. स्वच्छता अभियान केवळ 2 ऑक्टोबरपर्यंत मर्यादित राहणार नाही, तर त्यानंतरही ते सुरू राहणार असून नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत जनजागृती केली जाणार आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत सन 2024-25 मधील मंजूर लाभार्थ्यांना मंजुरी पत्रांचं वितरण जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या हस्ते करण्यात आलं. जिल्हाधिकारी कार्यालय, नियोजन भवन, ठाणे इथे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत सन 2024-25 मधील जिल्ह्यातील 14 मंजूर लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात घरकुल मंजूर पत्रक वितरण करण्यात आले. तसंच प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 1 अंतर्गत पूर्ण झालेल्या घरकुल 2 लाभार्थ्यांना गृहप्रवेशाची चावी आणि प्रशस्तीपत्रक देऊन गौरविण्यात आलं.
प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत 3 लाभार्थ्यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते गृहप्रवेशाची चावी देण्यात आली. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 1 अंतर्गत सन 2023-24 आणि 24-25 मध्ये आत्तापर्यंत पूर्ण झालेले 2 घरकुलांचे गृहप्रवेश करण्यात आले असून प्रशस्तीपत्रक देऊन लाभार्थ्यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळेला जिल्हाधिकाऱ्यांनी घरकुल बांधकाम करताना येणाऱ्या अडचणींवर चर्चा केली. ग्रामीण भागातील ग्रामस्थांचं घरकुल वेळेत पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील असणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन मार्गदर्शन जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी केलंय. ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागासाठी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत 24-25 करता 7141 उद्दिष्ट प्राप्त झालेत. त्यापैकी सद्यस्थितीला 3556 विद्यार्थ्यांना मंजुरी देण्यात आली असून 2601 पहिला हप्ता वितरण करण्यासाठी FTO generate करण्यात आलेत, अशी माहिती प्रस्तावित करताना प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा ठाणे छायादेवी सिसोदे यांनी ही माहिती दिली. वंदनीय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी ठाण्यातील टेंभीनाका इथे नवरात्रोत्सवाला सुरुवात केली. दिघे साहेबांची ही परंपरा जपत दरवर्षी या ठिकाणी मोठ्या श्रद्धेनं नवरात्रोत्सव साजरा करण्यात येतो. यंदाही जय अंबे माता सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीनं नवरात्रोत्सवासाठी उभारण्यात येणाऱ्या माता दुर्गेश्वरी देवीचा मंडप पूजन सोहळा दुर्गेश्वरी मातेच्या जयघोषात मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते विधिवत मंडप पूजन करण्यात आलं. याप्रसंगी खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, आमदार संजय केळकर, ज्येष्ठ माजी नगरसेवक अशोक वैती, शिवसेना ठाणे जिल्हा महिला संघटिका मीनाक्षी शिंदे, ठाणे विधानसभा प्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक सुधीर कोकाटे तसंच शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्राला आज 3 नवीन वंदे भारत एक्सप्रेसची भेट मिळाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हिरवा झेंडा दाखवून नागपूर ते सिकंदराबाद, पुणे ते हुबळी आणि पुणे ते कोल्हापूर या 3 नव्या वंदे भारत गाड्यांचा शुभारंभ केला. राज्यात आधीच 8 वंदे भारत एक्सप्रेस धावत होत्या, त्यात आता या 3 नवीन गाड्यांची भर पडल्यानं महाराष्ट्रातील प्रवाशांचा प्रवास अधिक वेगवान आणि आरामदायी होणार आहे. सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथून शिर्डी, सोलापूर, मडगाव, जालना, नागपूर, बिलासपूर, इंदोर, गांधीनगर आणि अहमदाबादकडे वंदे भारत गाड्या उपलब्ध आहेत. प्रवाशांच्या मागणीनुसार पुणे ते कोल्हापूर, पुणे ते हुबळी आणि नागपूर ते सिकंदराबाद या 3 मार्गांवर नवीन वंदे भारत गाड्या सुरू झाल्या आहेत. त्यामुळे राज्यातील प्रमुख शहरांना वेगवान रेल्वे सेवा उपलब्ध होईल. महायुती सरकारनं प्रवाशांची मागणी पूर्ण करत राज्यातील गतिमान प्रवासाला चालना दिली आहे. अनंत चतुर्दशीला ठाणे महापालिका क्षेत्रातील विसर्जन स्थळांवर एकूण 8523 गणेश मूर्तींचं पालिकेच्या सुव्यवस्थित नियोजनामुळे विसर्जन संपन्न झालं. त्यात सार्वजनिक मंडळाच्या 321 गणेश मूर्त्याही होत्या. पर्यावरणाभिमुख गणेशोत्सवाची परंपरा यशस्वीपणे राबवणाऱ्या ठाणे महापालिकेच्या वतीनं निर्माण करण्यात आलेल्या कृत्रिम तलावांमध्ये 3994 तर विशेष टाकी व्यवस्थेत 621 गणेश मूर्तींचं भाविकांनी विसर्जन केलं.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शहरात मासुंदा तलाव, कोपरी येथील विसर्जन घाट आणि पारसिक विसर्जन घाट इथे भेट देऊन तिथे पुरवण्यात आलेल्या सोयीसुविधांची पाहणी केली आणि गणेश भक्तांशी संवाद साधला. यावेळेला खासदार नरेश म्हस्के, पालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, शंकर पाटोळे इत्यादी उपस्थित होते. दरम्यान पालिकेनं तयार केलेल्या विसर्जन व्यवस्थेला ठाणेकर नागरिकांनी दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल पालिका आयुक्त सौरभ राव यांनी सर्व गणेश भक्तांचे आभार मानले. पालिकेच्या विविध ठिकाणी असलेल्या गणेश मूर्ती स्वीकार केंद्रामध्ये प्राप्त झालेल्या एकूण 123 गणेश मूर्तींचं पालिकेच्या वतीनं विधिवत विसर्जन करण्यात आलं. तसंच फिरत्या विसर्जन केंद्रात 20 मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. 1.5 दिवसाच्या गणेश मूर्ती विसर्जनावेळेला सुमारे 12 टन, सहाव्या दिवशी 13 टन निर्माल्य संकलन झालं होतं, तर अखेरच्या दिवशी 60 टन निर्माल्य संकलित झालं. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. स्वच्छ्ता ही सेवा अभियानाचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत गृहप्रवेश चावी वाटपाचा कार्यक्रम आणि माता दुर्गेश्वरी देवीचा मंडप पूजन सोहळा उत्साहात संपन्न. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.